नमस्कार, आपणा सर्वांचे Awadhut Research YouTube चॅनलवर पुन्हा एकदा आजचे दिन विशेष आणि Saptahik Rashi Bhavishya या व्हिडिओमध्ये स्वागत. आजचा हा व्हिडिओ पाच मे वीसशे चोवीस ते अकरा मे वीसशे चोवीस Saptahik Rashi Bhavishya काय आहे ते आपण जाणून घ्यावे. तंतोतंत जुळेल असे गृहीत धरू नये, पण यांना एक मार्गदर्शन म्हणून याचा आपण दैनंदिन जीवनात वापर करू शकतो. आज ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना देखील लग्नाच्या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आज जागतिक हास्य दिन, जागतिक हास्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. मनसोक्त हसा आणि हसवा, जीवन फुलासारखे फुलवा. आज जागतिक व्यंगचित्रकार दिन, सर्व व्यंगचित्रकारांना हार्दिक शुभेच्छा. तसेच आज आंतरराष्ट्रीय सुईण दिन, आई आणि बाळाची काळजी घेणाऱ्या सर्व सुईणींना हार्दिक शुभेच्छा. आज रविवार. ओम घृणी सूर्याय नमः. सूर्यदेवाच्या भक्तीने प्रसन्न होते मन, आनंदात जातो मग दिवसात क्षण क्षण. सूर्यदेवताला प्रसन्न ठेवण्याकरिता सूर्याला अर्घ्य देणे म्हणजे जल देणे होय. उगवत्या सूर्याला पूर्व दिशामध्ये जल अर्पित केल्याने रोगांचा नाश होतो. तांब्याच्या लोट्यामध्ये जल म्हणजे पाणी, कुंकू, रोली, लाल फूल टाकून अर्घ्य द्यावे. अर्घ्य देताना दोन्ही हात वर करावे व सूर्यकिरणांकडे बघावे. पायावर पाणी येऊ नये याची खबरदारी घ्यावी. अर्घ्य दिल्यावर सूर्यदेवाला तीन परिक्रमा कराव्या आणि पृथ्वीला नमस्कार करावा. सूर्यमंत्राचा जप अवश्य करावा. ओम सूर्याय नमः. तसेच गायत्री मंत्राचा मंत्राचा देखील जप करणे गरजेचे आहे, तो लाभकारी असतो. ओम भूर्भुवः स्वाहा तस्य वितुर्वरेण्यं भर्गो देवस्य धीमहि धियो यो नः प्रचोदयात्. सूर्यदेवाला जल दिल्याने आत्मविश्वास, आंतरिक ऊर्जा तसेच कार्यात यशस्वी होणे, नवग्रह शांती व रोगांचा नाश होतो अशी मनधारणा आहे. चला तर आता आपण आजचे राशी भविष्य पाच मे ते अकरा मे चे राशी भविष्य बघूया. सुरुवात करूया मेष राशीपासून. या सप्ताहात केलेल्या कामाचे श्रेय आणि मोबदला मिळण्यासाठी बरीच धावपळ करावी लागेल. स्ट्रगलिंग वीक दिसतोय. कामात थोडी निराशा येईल, पण काम चालूच ठेवा, प्रयत्न करत राहा, प्रयत्नांनी यश येते. व्यवसायात कामाचा वेग उत्तम राहील. पैशाची चिंता मिटण्याची शक्यता आहे. सहकारी व हितचिंतकांची मदत घ्या. कामात थोडा धीर धरा. सामंजस्याने प्रश्नाची उकल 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 करा. आक्रमक भूमिका घेऊ नका. वृषभ राशी, व्यवसायात पूर्वी केलेल्या कष्टाचं चांगलं फळ मिळण्याची शक्यता आहे. भांडवलाची तरतूद झाल्याने प्रगतीपथावर राहणार. नोकरीत वरिष्ठ व सहकारी मदत करतील. वरिष्ठ न मागता कामात सवलत देतील.
फावल्या वेळात तुम्ही तुमच्या तुमची रसिकता छंद म्हणून जोपाव जोपासू शकाल. प्रकृतीला जपणे गरजेचे आहे. विनाकारण त्रास होय ओढून घेऊ नका. मिथुन राशी. मिथुन राशी काळानुरूप बदल कराल. व्यवसायात योग्य व्यक्तींची निवड योग्य कामासाठी करून फायदा मिळवाल. तुमच्या मनातील कल्पना प्रयत्नात प्रत्यक्षात साकार करण्यासाठी उत्तम काळ आहे. काही कारणाने लांबलेली कामे गती घेतील. हातातील कामे पूर्ण होतील. एकंदरीत ग्रहदशा शुभ आहे. कर्क राशी, आनंदाची बातमी कानावर येईल. व्यवसायात ठोस पावले उचलून कृती कराल. मनावरचे दडपण दूर होईल. अपेक्षित पैसे हातात मिळाल्याने नव्या योजना साकार होतील. परदेश व्यवहाराची नवीन संधी चालून येईल. नोकरीत उत्साहवर्धक वातावरण लाभेल. ओळखीचा उपयोग होईल. एकंदरीत ग्रहमान चांगले दर्शवितं. उत्साहवर्धक काळ आहे. सिंहराशी, उत्साहवर्धक काळ आहे. व्यवसायात उलाढाल वाढवण्यासाठी प्रसिद्धी माध्यमांचा उपयोग कराल. भागीदाराच्या सल्ल्याशिवाय कोणतेही निर्णय घाईने घेऊ नका. नोकरीत आपले काम बरे आणि आपण बरे हे धोरण उपयोगी पडेल. गर्व करा करू नका. कन्या राशी, मानसिक आनंद मिळवून देणारे ग्रहमान आहे. व्यवसायात पूर्वी केलेल्या कष्टाचे फळ चांगल्या स्वरूपात तुम्हाला मिळेल. अडीअडचणींवर मात करून कामात प्रगती कराल. नवीन आखलेले बेत सफल होतील. आर्थिक स्थितीही सुधारण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमच्या सूचनांचा विचार वरिष्ठ करतील. मान व प्रतिष्ठा मिळवून देतील. एकंदरीत आठवडा आनंदित जाईल. तुळा राशी, तुमचे प्रयत्न व कष्ट केले तर यश फार दूर नाही. सबुरी राखा. व्यवसायात शिस्त व योग्य नियोजनाने कामे होतील. पैशामुळे कोणी कोणाशीही हितसंबंध दुखावणार नाहीत याची दक्षता घ्या. मध्यस्थांवर सोपवलेल्या कामावर देखरेख ठेवा. वरिष्ठांचा विश्वास संपादन कराल. वृश्चिक राशी, व्यवसायात ध्येयाच्या दिशेने एक पाऊल टाकण्याची संधी मिळेल. फायदा मिळवून देणारी कामे मिळाल्याने कामाचा उत्साह वाढेल. अनपेक्षित लाभ होतील. नोकरीत नवीन कामासाठी प्रयत्न करणाऱ्यांना काम मिळण्याची शक्यता. नातेवाईक, आप्तेष्ट, प्रिय प्रियजन यांच्या भेटीचे योग येतील. दुखवलेली माणसे भेटण्याचा दुरावलेली माणसे भेटण्याचा योग आहे. धनुराशी, धनुराशीच्या लोकांना प्रकृती जपण्याची गरज आहे. उष्णतेचे त्रास होण्याची शक्यता. व्यवसायात वेळेचे व पैशाचे गणित मांडल्याशिवाय सुरुवात करू नका. महत्वाची कामे स्वतःला हाताळून इतर कामे सहकाऱ्यांकडून खुबीने करून घ्याल. पैशाची चिंता मिटेल.
कमाई मनाप्रमाणे होईल. इच्छेप्रमाणे चांगली संधी साधून आलेली आहे. गरजेनुसार कामाचा आग्रह राहील. मकर राशी. मकर राशीला चांगली संधी साधून आलेली आहे. संधीचा जास्तीत जास्त फायदा घ्या. व्यवसायात कामानिमित्ताने विविध स्तरावरील व्यक्तींशी भेटीगाठी होतील. नवीन कल्पना मनात येतील. पैशाचा ओघ राहिल्याने जुनी देणी देता येतील. कामानिमित्ताने प्रवास घडेल. नोकरीत वरिष्ठ तुमच्या कामाची दखल घेतील. प्रशंसा मिळेल. कुंभ, मनाला दिलासा देणारे ग्रहमान आहे. निश्वास टाका. व्यवसायात नेहमीच्या कामाचा तणाव असेल तरीही त्याची पर्वा करणार नाही. आर्थिक स्थिती चांगली राहिल्याने अनेक बेत पूर्ण होतील. जोडधंदा असणाऱ्यांना चांगली संधी उपलब्ध होईल. वेळेचे गणित मांडून कामे संपवा. गैरसमज होण्याची शक्यता आहे. मीनराशी, ग्रहमान अनुकूल आहे. तुमच्या प्रयत्नांना नशिबाची जोड मिळेल. मनातील अनेक बेत साकार करण्यासाठी पावले उचलाल. व्यवसायात वेळेत कामे पूर्ण केली तर बराच फायदा होईल. प्रतिष्ठित व्यक्तींच्या भेटीचे योग येतील. नवीन योजनांचा मुहूर्त लाभेल. नोकरीत विशिष्ट कामांसाठी परदेशगमनाची संधी मिळण्याची शक्यता दर्शवते. तसेच तब्येतीची काळजी घ्या. डिहायड्रेशनचा त्रास होण्याची शक्यता आहे. एवढे बोलून मी माझं आजचे आठवड्याचे राशी भविष्य हे इथे संपवतो. ज्यांना हा व्हिडिओ आवडला असेल त्यांनी कृपया लाईक करावा, शेअर करावा आणि ज्यांनी सबस्क्राईब केले नाही त्यांनी सबस्क्राईब करावे. तुमचा हा आठवडा चांगला जावो हे मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.